आणि तुमच्यापर्यंत मेसेज देणं हे माझं काम आहे. अं, मी डॉक्टर राजन पाटील व्यसनमुक्तीवर काम करतो नाशिकमध्ये. पाठीमागच्या एकवीस वर्षापासून साडेचार लाख लोकांपर्यंत गेलेलो आहे. गव्हर्नमेंट पद्मश्री पण देते. मी व्यसनमुक्तीवर जे काम करतो त्याचा आणि सायकोलॉजीचा काही संबंध नाहीये. माझ्या दृष्टिकोनात मानसिक हे काही नसतं. तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असेल, तुम्हाला टेन्शन येतं म्हणून मी दारू पितो, ऐकलं असेल ना? पण तसं काही नसतं. किती लोक दाखवू ज्यांना खूप सारं टेन्शन आहे पण त्यांनी कधी व्यसन नाही केलं. माझ्याकडे पैसे आहे म्हणून मी दारू पितो. तुम्ही हा तर डायलॉग ऐकला असेल, माझ्या बापाच्या पैशाची पितो वगैरे वगैरे, तुम्ही त्यातलेच. पण तसं पण काही नसतं. श्रीमंत एरियात कमी दारू विकले जाते किंवा कमी व्यसनाचे प्रकार विकले जातात, गरीब एरियात जास्त व्यसनाचे प्रकार विकले जातात, बरोबर की नाही? तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, हे समज जे आहे ते गैरसमज आहेत माझ्या दृष्टीने. आणि सगळ्यात मोठं काही जर असेल ना तर ते हे की तुझी इच्छा असेल ना तर तू दारू सोडू शकतो, की तुझी इच्छा असेल ना तर तू व्यसन सोडू शकतो, बरोबर की नाही? पण तसं पण काही नसतं. ज्याचं जो पण व्यसन करणारा आहे ना, त्याची ज्यावेळेस सिक्स्टी नाईन्टी ज्यावेळेस त्याचा पॅक होतो त्यावेळेस त्याचा डायलॉग काय असतो माहिती का? भाऊ आजपासून दारू बंद, बरोबर? तरी पण तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच असतो. किंवा समजावल्यावर व्यक्तीचं व्यसन सुटतं, असं पण काही नसतं. व्यसनमुक्ती केंद्रामध्ये समुपदेशन असतं, परंतु जिथं समुपदेशन केलं जातं ना त्याच्यापेक्षा जास्त समुपदेशन तो दारू पिऊन आल्यानंतर त्याची बायको त्याला करते, त्याची आई त्याला करते, त्याची वडील त्याला करतात, बरोबर की नाही? सुटली त्याची आतापर्यंत. व्यसन सुटण्याच्या पाठीमाग कारण काय आणि व्यसन लागण्याच्या पाठीमाग कारण काय, ह्या गोष्टी जोपर्यंत समजत नाही ना तोपर्यंत व्यसन सुटू शकत नाही. दारूच्या किंवा सिगरेटच्या पॅकेटवर किंवा तंबाखूच्या पॅकेटवर असं मोठा कॅन्सरचे चित्र लावलंय, बघितलं सगळ्यांनी? बघितलं? एक माणूस दाखवा मला जगातला, एकच माणूस ज्याने ते पॅकेटवरचं चित्र बघितलं आणि ती सिगरेट जी आहे त्याने ती फेकून दिली. असं होतं? असं काहीच नाही होत. पिक्चरमध्ये आपण सगळीकडे बघतो व्यसन याच्याने वगैरे वगैरे वगैरे, पण ते बघून कधी कोणाचं कोणाचं व्यसन सुटलं आहे का? नाही, उलट झालेलं आहे. रोज वीस टक्के लोक, मोस्टली वीस टक्के लोक हे व्यसनामध्ये अजून एक प्रकार ऍड करतात.
केला ना तिने फोन?
उदाहरणार्थ जर सिगरेट पित असेल तर गुटखा खायला लागेल, काहीतरी गुटखा वगैरे खात असेल तर ड्रग्ज घ्यायला लागेल.
बोधले, त्यांना फोन कर, सगळ्यांना बोलवलं म्हणून सांगा.
नाशिकमध्ये आज बारा ते पंधरा हजार लोक एम डी ड्रग्ज घेतात, हा आकडा आहे अंदाजे. आणि दीड करोडचा पर डेचा टर्न ओव्हर आहे एम डी ड्रग्ज वाल्यांना. ही फॅक्ट आहे. हे सगळं प्रमाण वाढू राहिले. दोन टक्के लोक व्यसन करून मरतात, हे रोजचं आहे आणि वाढतंय. हा माझा नाही सर, नार्कोटिक्स वाल्यांचा आकडा आहे. कोल्हे मॅडमला जाऊन एकदा भेटून घ्या. मला फक्त हे म्हणायचं आहे की व्यसन का लागतं हे जर आपण समजून घेतलं तर व्यसन कसं सुटेल हे आपल्याला समजतं. दोन मिनिटांमध्ये एक्सप्लेन करतो. समजा गुरव साहेब आणि मी एक दिवशी, मी एक सॉरी एक्झाम्पल देतोय मी, गुरव साहेब आणि मी एक दिवशी चहा पिऊ राहिलो, ओके? आणि गुरव साहेबांच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन. मग मी त्यांना बोललो, सर एक चहा घ्या आणि एक सिगरेट घ्या, कश मारा बरं होतं. आणि समोरच्या अशा व्यक्तीने कश मारा ज्याने आतापर्यंत सिगरेट नाही पिली, तरी कश मारल्यावर काय होतं, त्याला मजा येते.
त्याला त्रास होतो, ठसका जातो, खोकला येतो, काहीतरी त्रास होतो. का बरं? कारण की अल्कोहोल निकोटीन बॉडीमध्ये गेल्यानंतर लिव्हर नावाचा एक पार्ट आहे, तो रिॲक्शन देतो. रिॲक्शन म्हणजे काय? This is not suitable for body. बॉडीला हे सूट होत नाही, बरोबर? म्हणजे रिॲक्शन. मग एकदा केलं, दोनदा केलं, तीनदा केलं, चार पाच वेळा केल्यानंतर त्याला त्रास होतो, पण सातव्या आठव्या वेळेस केल्यानंतर त्याला मजा येते. का बरं? कारण की अल्कोहोल निकोटीन हे लिव्हरला इन्फेक्शन करतं. इन्फेक्शन झाल्यानंतर ते अल्कोहोल निकोटीन ब्रेनवर जातं आणि ब्रेनमधून डोपामाइन नावाचं एक लिक्विड सिक्रेशन होतं आणि डोपामाइनमुळे मजा येते, अल्कोहोल निकोटीनमुळे मजा येत नाही. मग व्यसन केव्हा लागलं? लिव्हरला इन्फेक्शन झाल्यावर. पटतंय? मग जर आपण लिव्हरचं इन्फेक्शन काढून टाकलं तर व्यसन सुटतं. आणि असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. उदाहरणार्थ लहान मुलं माती खातात, ऐकलं तुम्ही? आता आपल्याला पण घरामध्ये माहित माहिती नसतं बरं का माती कुठे आहे. तो मुलगा बरोबर जातो, ते कोणती शोधतो आणि माती खातो, हो की नाही? मग आता त्याला जर समोर बसवलं आणि समजून सांगितलं माती नाही खाल्ली पाहिजे, फीड का तुला एनर्जी येईल वगैरे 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 वगैरे, काय होईल? काय नाही होत. पण त्याला कॅल्शियमचं इंजेक्शन दिलं, कॅल्शियमचं मेडिसिन दिलं, माती खाणं बंद होतं, बरोबर? समजवण्याचा फायदा आहे का? नाही. प्रेग्नंट लेडीज माती खाते, हे तर ऐकलं असेल. प्रेग्नंट लेडीज माती खाते. आता तुम्ही तिला समोर बसवा आणि समजून सांगा माती नाही खाल्ली पाहिजे, काय होतं? तुम्ही सायकोलॉजिकली किती समजवलं तरी त्याच्यामध्ये फरक पडत नाही, कारण की शरीरामध्ये कॅल्शियमची कमी आहे, म्हणून माती खाणं हा लागलेला आजार आहे. तसंच अल्कोहोल निकोटीनमुळे लिव्हरला इन्फेक्शन झाल्यानंतर व्यक्ती व्यसनाचं प्रमाण करतो, वाढवतो. का बरं? लिव्हरला झालेला हा आजार आहे. तो जर आजार निघून गेला तर व्यसन सुटते. आता मी डेमो पण तुम्हाला दाखवतो. माझ्यासमोर किती लोक अशी जे तंबाखू गुटखा वगैरे खातात, की व्यसन कसं सुटतं प्रॅक्टिकली?
दोन नंबरचे
या ना, या ना.
नाही उतरा खातो का नाही?
हे बघा, आपल्याला एक डेमो बघायचा आहे फक्त.
सर नाही दादा.
हो.
या इकडे.
काय काय नाही हो, तंबाखू का सिगारेट पितो.
तंबाखू खाता ना?
सिगरेट घ्याय का तिथे?
हा, नाही, आता नाही.
हे बघा, एक मिनिट ऐका, ऐका, मला एक डेमो करायचा आहे.
कोटपाट ठेवत नाही सोबत.
त्या डेमोसाठीच मी इकडे आलेलो आहे. तुमच्या कमिशनर साहेबांनी मला दोन डेमो करायला लावलेले तुमच्यासमोर. पहिला डेमो हा व्यसनाचा आहे, दुसरा एक मेडिसिन डेव्हलप केलेलं आहे आम्ही. समजा एखादा दारुडा माणूस जर दारू पिऊन बा-, रस्त्याच्या बाजूला पडलेला असेल की तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये दारूचं काहीतरी केस वगैरे आले असेल, तर दारू त्या चे-, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर फक्त स्प्रे मारायचा, त्या व्यक्तीची नव्वद सेकंदामध्ये नशा उतरते, तो नॉर्मल होतो, उठतो आणि घरी जातो. किंवा आला त्याच्याशी आपण बोलू नाही शकत, त्याला एक स्प्रे मारला तर नव्वद सेकंद त्याची पूर्ण नशा उतरते, तो नॉर्मल होतो, नॉर्मल व्यक्तीशी आपण बोलू शकतो. हे दोन डेमो दाखवण्यासाठी कमिशनर साहेबांनी पाठवलं. ओके, तर आपण माझी रिक्वेस्ट आहे, जो पण तंबाखू गुटखा वगैरे काहीतरी व्यसन करतो त्यांनी समोर या.
काय राज्यपाल
दादा, तुम्ही पीत नाही पण ठसका जाईल जरा व्यवस्थित बरं.
<laughs> हो, लायटर.
भाऊ, मी लायटर पण द्या. इन्फेक्शन काम करतं, लिव्हर चांगलं करायचं काम करतं आणि तिसरं मेंदूमधून डोपामाइन सिक्रेशन होतं, व्यक्तीला जी मजा येते, त्या तीन गोष्टींवर हे प्रोडक्ट काम करतं. हे मेडिसिन कंटिन्यू पंधरा ते सोळा दिवस घेतल्यानंतर कसल्याही प्रकारचं व्यसन सुटतं. मी तुमच्यापर्यंत आलोय, त्याच्या पाठीमागे मोठं काम हे आहे की मी आतापर्यंत एकवीस वर्षामध्ये साडेचार लाख लोकांपर्यंत पोहोचलो. पण जर गव्हर्नमेंटचे लोक किंवा असे प्रॉपर जर लोक आले, त्यांनी जर माझा मेसेज सामान्य माणसापर्यंत दिला तर तुमचं फक्त एवढंच काम आहे, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला फक्त कळवायचं आहे की एक्स वाय झेड व्यक्ती हा व्यसन करतो. तुमचं नाव सांगितलं जाणार नाही, त्या व्यक्तीपर्यंत आमचे लोक जातील, त्या व्यक्तीला फ्रीमध्ये मेडिसिन पण केलं पाहिजे. याच्याने काय होणार आहे, त्या घरातली जी ताई माई अक्का आहे ना, ती आपल्याला दुवा देईल, बरोबर की नाही? तर हे चांगल्या कामासाठी आम्ही गव्हर्नमेंटच्या लोकांपर्यंत फिरतोय. तर आता आपण छोटा डेमो बघू, तुमचा विश्वास बसावा म्हणून आपण डेमो देतोय. हे जे मेडिसिन आहे हे पोलीस स्टेशनमध्ये कधी पण चोवीस तास तुम्ही कधी पण मागितलं तुमच्याकडे अवेलेबल असेल. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारला जात नाही, गेला जाणार नाही की कुठं दिलं काय दिलं. चोवीस तास तुमच्याकडे कितीही क्वांटिटीने अवेलेबल असेल. तर माझी रिक्वेस्ट आहे, योग्य व्यक्तीपर्यंत औषध पोहोचवा. याची कुठल्याही प्रकारची चार्जेस लागणार नाही, कुठलेही लागणार नाही. आमचा माणूस गेला तरी लागणार नाही, कुरिअर केलं तरी लागणार नाही, कटले कुठलेही चार्जेस लागणार नाही. तर आपण छोटा डेमो बघू. अं, आपण यांना मेडिसिन देतोय, औषध देतोय. हा करा.
आजपासून बंद होत.
अर्क हे एन्झाईम सारखं आहे, पण याचं वैशिष्ट्य असं आहे की कशामध्ये पदार्थात गेलं तर तर ते याची चव त्याला लागणार.
साहेब येते, साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना बोलवलं.
आता हे सिगरेट पितील सर, तुम्ही सिगरेट प्या.
उभा.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे बरोबर आहे.
हे जे रेग्युलर जे सिगरेट पितात त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये यांना एक ते दोन टक्का चेंजेस जाणवू राहिले, ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
चवच नाही त्याची एकदम आळणी आळणी म्हणजे
हो, सिगरेट वाले काय झाले यांचे झालं का काय सिगरेट बनव
काय वाटतंय?
म्हणजे आळणी पूर्ण, म्हणजे त्याच्या आपण चवच काही नाही.
ते काय वाटतं ते सांग, ऐका.
नाही, पाणीची चव पडली.
हां हां
हे थांबाय बोलवले थांब.
चवच नाही,
त्यांना सिगरेटची टेस्ट लागणार नाही. टेस्ट नाही तर मजा नाही, मजा नाही तर नशा नाही.
बिलकुलही नाही.
माझा त्यांचा उपयोग काय राहिला जगून, तेच महत्वाचं त्यांच्या शरीरासाठी. तुम्ही सांगा माझा उपयोग काय?
उपयोग सर हा आहे की पुढच्या बाहेर येईल. आणि हे मेडिसिन तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीने पाहिजे तेवढ्या क्वांटिटीने, एखाद्याचं नाव सांगा ना सर. सर हे मेडिसिन कितीही क्वांटिटी तुम्हाला जेवढं क्वांटिटी पाहिजे तेवढं क्वांटिटी असेल. पंधरा ते सोळा दिवसामध्ये एक बॉटल जाते. कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्या ज्या घरामध्ये तुम्ही औषध देता त्या घरामध्ये आमच्या संस्थेचा कस्टमर केअर नंबर जर तुम्ही दिला तर अजून मदत होईल.
स्प्रे पण बघा काय मोबाईल नंबर नाही का तुझा?
आणि त्या व्यक्ती पंच्याण्णव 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 सदोतीस पंचावन्न.
हं? आज नाही ना अवेलेबल? आज पाठवून दिले तर पाठवून वाटलं म्हणजे.
स्प्रे आणि ते स्प्रे कसं करायचं पण त्यात
डॉक्टर राजन.
ज्याने जास्त दारू पिलेला आहे का?
पंचावन्न.
डोळे बिडे
हो, सगळं नॅचरल आहे.
नाही, तो दारू प्यायला की मग परत काय व्हायचं असं?
उलटी होत नाही, उलटी होत नाही, डोळे लाल होत नाही, हेच नाही तर आता यांना तुम्ही विचारा, फक्त सिगरेटच्या टेस्ट मध्ये बदल झाला, दुसरा काय बदल झाला का?
नाही, तसं काय होत नाही.
बिलकुलही तुमची सिगारेट पिल्यासारखं वाटलंच नाही.
दुसरा काही बदल होत नाही. हे शंभर टक्के नॅचरल प्रोडक्ट आहे.
हा व्हिडिओ व्यवस्थित सेंड करायचं का टाकून द्यायचं?
मी इंट्रोडक्शन देतो. मी सगळ्यात जास्त पेटंट होते.
सर, आम्हाला डायरेक्ट राज्यपालकडून
किती दिवस?
डाबर नंतर माझं नाव आहे.
परमिशन आहे सर.
मी इस्रोमध्ये डी आर डी ओ मध्ये काम केलेला माणूस आहे.
साहेबांचं कार्ड आपल्याला फार उपयोगाचं राहील.
किती किती दिवस घ्यायचे आहे?
म्हणजे तुम्हाला ते सायंटिस्टची काय सायन्स तुम्हाला कळलं असेल तो व्हॅल्यू.
तीन महिन्याचा कोर्स आहे. पंधरा दिवसात तुम्हाला रिझल्ट आहे, पण तीन महिन्याचा कोर्स आहे, पूर्ण होऊन जात.
मेडिसिन कुठल्याही प्रकारचं तुमच्यापर्यंत नाही आलेलं आणि कमिशनर साहेबांनी स्टडी करून मला तुमच्यापर्यंत पाठवलं, तर काहीतरी स्टडी केला असेल त्यांनी. तर एवढंच मला म्हणायचं आहे, व्यसन शंभर टक्के काम करता. फक्त आमची रिक्वेस्ट काय आहे, आम्ही खूप लोकांपर्यंत नाही पोहोचू शकत. समाजामध्ये व्यसनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढवलं आहे राहिलंय. काय प्रॉब्लेम होतो घरामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकताय रोज लोकांचं. त्या व्यक्तींपर्यंत आपण जाऊन त्या व्यक्तीला व्यसनाधीन करणं एवढं आमचं टार्गेट आहे.
किती दिवसातून किती वेळा घ्यायचं?
त्यासाठी तुम्ही मदत करावी एवढीच आमची.
दोन वेळा, सकाळ संध्याकाळ.